Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील कल्याणीनगर भागातील पबमधून शनिवारी मध्यरात्री पार्टी करून अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्ता हे दोघे जण दुचाकीवरून घरी जात होते. त्यावेळी भरधाव आलिशान पोर्शे कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडक्यामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. तर घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी अल्पवयीन कार चालक आरोपी मुलाला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर आरोपीला कोर्टात हजर केल्यावर 15 दिवस येरवडा पोलिसांसोबत वाहतूक नियमांचं काम करावं लागणार आणि अपघातावर 300 शब्दांचा निबंध लिहावा या अटीच्या आधारावर जामीन देण्यात आलाय. त्यामुळे सोशल मीडियावर संतापाची भावना व्यक्त केली जाते.
आहे, संताप आहे लोकांमध्ये, तर पोलीस काय ॲक्शन घेतील?
बरोबर आहे. या प्रकरण जे अत्यंत गंभीर, अत्यंत संवेदनशील हे प्रकरण काल early morning hours, late night आवर्समध्ये जे काल घडला होता, त्या पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने ही प्रकरण घेऊन यामध्ये 304 culpable homicide not amounting to murder या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केले होते. आम्ही रिपीट करतो, नॉर्मल ॲक्सिडेंटमध्ये 304 अ चे गुन्हा दाखल होतो. या प्रकरणात प्रथमदर्शनी स्थित घटनाक्रम बघितल्यानंतर 304 अंतर्गत कलम लावण्यात आली होती. आता याचे नंतर प्रकरणमध्ये आरोपी जुवेनाईल असल्यामुळे आम्ही जुवेनाईल कोर्टाकडे 2 ॲप्लिकेशन मूव्ह केले होते. प्रथम ॲप्लिकेशन होता की यांना निरीक्षण गृहाला 14 दिवसासाठी पाठवावी आणि सेकंड ॲप्लिकेशन होता की हे प्रकरण जुवेनाईल जस्टिस ॲक्टचे सेक्शन 2 अंतर्गत हीनस क्राईमचे डेफिनेशनमध्ये येते. हीनस क्राईमचे डेफिनेशनमध्ये येत असल्यामुळे या जुवेनाईलला ॲडल्टसाठी ट्राय करायची परवानगी द्यावी, जेणेकरून आम्ही संबंधित न्यायालय करून त्यांचे ॲडल्टचे गृहीत धरून त्यांना PCRचे हे करून त्याच्यावर पुढील कारवाई करू. आमचे ॲप्लिकेशन जे हीनस क्राईमबद्दलची ॲप्लिकेशन जी कोर्टात दाखल करण्यात आली होती त्यामध्ये माननीय न्यायालयाने ती सीन आणि फाईल्ड अशा प्रकारचे त्यावर आमचे ॲप्लिकेशन रिजेक्ट केला आणि जे निरीक्षण गृहाला पाठवायची आमची जे ॲप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहेत. स्टँड भूमिका प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणीही मनात अशा प्रकारचे संभ्रम ठेवणे की पोलिसांनी थातूर मातूर कारवाई केली किंवा या गोष्टीवर प्रयत्न झाली नाही ही सांगणे उचित होणार नाही. पूर्णपणे प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याची जी काही अधिकार प्राप्त होती ती सर्व कारवाई, सर्व स्टेप्स घेण्यात आलेली आहे.
या केसची तपास कालच ACP दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती, ज्यांच्यामुळे एक वॉटर टाईट केस, ज्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन, जे काही एव्हिडन्स कलेक्ट करायची आहे, ती सगळे एव्हिडन्स कलेक्शन करायची दृष्टिकोनातून ती उपाययोजना पण करण्यात आलेली आहे. स्पेशल काउन्सिलची या प्रकरणात नियुक्ती करून या केसमध्ये आरोपीला सजा होईल यासाठी आमच्याकडून प्रयत्न सुरू आहे.
सर, परंतु एक प्रश्न उपस्थित होतो की तो मुलगा खरंच अल्पवयीन होता का? त्याने 12वीची परीक्षा दिली होती, तो अल्पवयीन होता का? यावरून देखील कोर्ट
ही मुद्दा समोर आलेली आहे. एका बर्थ सर्टिफिकेट जे आमच्याकडे आलेली आहे ते आम्ही बघितलेले आहे, त्यामध्ये एज जुवेनाईल दिसते. आता आम्ही टीम्स आमची ऑलरेडी एका कॉलेजला जिथून ते 10th आणि 12th pass झालेले आहे, ती टीम्स ऑलरेडी आमची सकाळी पोहोचलेली आहे तिथे. आम्ही तिकडून ट्रान्सफर सर्टिफिकेट TCs वरून ते आम्ही परत खात्री करण्याची आमची हे आहे.
सर, अजून एक प्रश्न, त्या मुलानं मद्य प्राशन किंवा म्हणजे दारू पिऊन गाडी चालवत होता की नाही हे देखील आपण कोर्टात काही सांगितलं नाही, त्याच्याविषयी नेमकं काय?
क्लिअर आम्ही सांगितलेले आहे कोर्टात. कोर्टाचे दोन्ही रिपोर्टमध्ये चौथा लाईन जर आपण वाचले, मद्यप्राशन करून वाहन चालवत होता स्पष्टपणे नमूद आहे.
ओके.
ती रिपोर्ट पण आम्ही आपल्याला प्रेसला आम्ही शेअर करतो. क्लिअरली आम्ही नमूद केलेले आहे की ते मद्यप्राशन करत होता. CCTV फुटेजमधून स्पष्ट आहे की ते मद्यप्राशन करत होता, मद्यप्राशन करून वाहन चालवत होता, ही स्पष्ट आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे. आम्ही कोर्टाला ही सर्व बाबी आज अपीलमध्ये जे आम्ही अपील फाईल करत आहे त्यामध्ये.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.